आमच्या क्लासमध्ये ना अं, आम्ही लय आज एन्जॉय केले, लय धिंगाणा मस्ती, सगळी पोरं ही सगळी होती खेळायला, ह्याला डान्स डान्स बी केला, हे सगळं केलं.
तू काय करतोय?
काय नाही ऐकतोय.
काय?
आ त्यांनी भाजी सकट नीट केली ना मग अख्खी भाजी मी नीट केली.
ए बाळा, त्यात मीच टाकलंय नीट करून.
हाय, दोन तीनच कांड्या थोक तुझ्या कांड्या धर घे तिकडं.
<laughs> बघ, नाही अजून होत्या एवढीच ना.
नको मला. हा धर. हम्म.
हा
अरे पण तू तर मला नीट करताना दिसला नाही, कसं काय मग एवढे नीट केल्या तू?
हम्म. हा एवढं उठून गेलता ता.
अग लय गप, तुझ्या डोळ्याला लागलाय चष्मा, तू कुठं लागले सांगाय आता.
मला तर नाही लागला, पण तुलाच लागला होता सातवी झाला तवा.
नाही तवा हरवला चष्मा, तू ग बस.
हरवला गेला हिंडायला कुठं आणि आलाय हरवून.
नाही नाही, हिंडाय नव्हतं गेलो.
हिंडायचा कंड.
कुठे गेलो? लोणीच्या यात्रेला गेलो तू तिकडं उचाला चष्मा.
मग तेच की यात्रेलाच की मग
हा
कुठल्या लोणीच्या?
हिंडायलाच गेला.
ही लोणी, ही लोणी इकडची,
तिकडची
कुठली कर्जतच्या तिकडची?
ही जामखेडची तिकडची लोणी,
कर्जतची लोणी.
हा,
कर्जत जामखेड, ही पुण्यातली.
हा ठीक आहे.
आपण अरे पण तू म्हणतोय मी एवढी नीट केली.
भाजी संपली बघ
हा, पण हिने ही एवढी सगळी भाजी नीट केली, लसण सोलून ठेवलाय आणि तू म्हणतोय मी नीट केली. मला तर मी तर जेव्हापासून बघते तेव्हा तू बसलेलाच आहे.
उठून गेलता, मोबाईल बघत बसलाय ना, आलाय आता नाही.
बघ, करायचा जमाना नाही मिटिया.
बघा भाजी केली देव्यानी नीट.
हा, खोट्याचा जमाना नाही.
ए तू ग बस, तू नको नाटक सोडलं.
हा, लय नाटक नाही करा.
मग मला सांग बरं का, मी टाकलं ठोका मग.
होय,
वय वय वय.
दुसरं दुसरं काय येतंय?
काय येणार आहे तेव्हा? सत्य आहे हो. काय येतंय
हा
आधी कपडे उचलायचे जीवावर आहे.
दुसरं? हसके नरसाळ्या.
मिठू काय चाललंय ह्यांचं?
आधी कपडे उचलायचे जीवावर आहे.
तुम्ही दोघांनी तर नाही नीट केली, पण मिठूनीच नीट केली भाजी का ना रे मिठू?
होय, पिंजऱ्यात बाहेर येऊन दाखव.
लोक माझी भोव उडायला लागली.
<laughs> काय खरं नाही.
ए म्हणाव हो, मी एकदा आत बसलोय, आत बसून मला बाहेर आलो सगळी चावून चावून खाय म्हणाव. एक तर मला सवय म्हणाव चावायची लय, हाय का नाही?
हम्म. वय वय. हम्म.
असं तोंडातली तोंडात नाही बोलावं माणसं, जरा स्पष्ट आणि मोठा आवाज बाहेर काढावं. बोल ना मोठ्याने जरा. ती दी ती दी अशी अशी टाकायची कसं
ए मग मम्मीला सांगेन लाकूड आणायला मग.
जा सांग बघ मम्मी समोर, मम्मी सांग लाकूडा जा.